नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नवीन कर्मचारी धोरण दोन हजार पंचवीस, किमान वेतन, महिलांना समान पगार, ग्रॅज्युइटी सात तारखेच्या आत पगार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता नवीन कर्मचारी धोरण दोन हजार पंचवीस काय आहे व कशा पद्धतीने सात तारखेच्या आत पगार मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नवीन कर्मचारी धोरण दोन हजार पंचवीस, किमान वेतन, महिलांना समान पगार, ग्रॅज्युइटी सात तारखेच्या आत पगार. पहा अपडेट काय सांगतोय न्यू एम्प्लॉई रूल्स. केंद्र सरकारने नवीन कामगार कायदा लागू केला आहे, जो की जो की दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी कार्यान्वित झालेला आहे. यामध्ये जुने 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 व कालबाह्य झालेले एकूण एकोणतीस कामगार कायदे रद्द करण्यात आले आहे. बघा, कामाच्या तासांमध्ये वाढ. नवीन कामगार कायद्यानुसार आता कामगारांना आठ ते बारा तास व आठवड्यांमध्ये अठ्ठेचाळीस तास काम करावे लागणार आहे. सदरचा नियम खाण व विडी कामगार यांना लागू असणार आहे. जर हे कामगार सलग तीस दिवस काम केल्यास त्यांना बोनस या ठिकाणी द्यावा लागणार आहे. त्यानंतर आहे कंत्राटी किंवा रोजंदारी किंवा बाह्य यंत्रणेतील कामगार. आता कंत्राटी किंवा रोजंदारी किंवा बाह्य यंत्रणेतील कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वैद्यकीय किंवा सामाजिक सुरक्षा त्याचबरोबर रजा द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर सर्वच कामगारांना किमान वेतन विहित कालावधी देण्याची हमी यामध्ये देण्यात आली आहे. त्याचबरोबर चाळीस वर्षांपेक्षा अधिक वयाच्या कामगारांना वर्षाला वैद्यकीय तपासणी भत्ता द्यावी लागणार आहे. याशिवाय ओव्हरटाईम केल्यास दुप्पट वेतन द्यावे लागणार आहे. त्याचबरोबर धोकादायक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना शंभर टक्के आरोग्य सुरक्षा द्यावी लागणार आहे. बघा, सात तारखेच्या आत वेतन याच्या संदर्भात काय माहिती आहे. नवीन कामगार नियमानुसार सात तारखेच्या आत पगार द्यावा लागणार आहे. तर एक वर्ष सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर ग्रॅज्युएटी रक्कम द्यावी लागणार आहे. महिलांना समान वेतन म्हणजे सर्व क्षेत्रांमध्ये पुरुषांसोबत काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना समान वेतन द्यावा लागणार आहे. वेतनांमध्ये कोणत्याही प्रकारचे भेदभाव करता येणार नाही. बघा, या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे हे जे नवीन नवीन कर्मचारी धोरण दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे किमान वेतन, महिलांना समान पगार आणि ग्रॅज्युइटी जी आहे ती सात तारखेच्या आत पगार मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.